काळ चालला धावत धावत, काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
परमेश्वराने माझ्यावर केलेल्या सर्व उपकारांबद्दल मी त्याचा कसा उतराय हो? स्तोत्रसंहिता 116 अध्याय 12 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गेल्या काही वर्षांत लाखो लोकांनी बाप्तिस्मा घेतला. जेव्हा तुम्ही परमेश्वराला आपले जीवन समर्पित करता, तेव्हा तुम्ही येशूचे शिष्य बनण्याचा आणि आपल्या जीवनात देवाच्या इच्छेला सगळ्यात जास्त महत्त्व देण्याचा निश्चय करता. मग तुम्हाला जर समर्पण करायचे असेल तर तुम्हाला काय करावे लागेल? येशूने म्हटले, जर कोणाला माझ्यामागे यायचे असेल तर त्याने स्वतःला नाकारावे. मत्तय 16 अध्याय 24 वचन. म्हणजे परमेश्वराचा समर्पित सेवक या नात्याने तुम्हाला देवाच्या इच्छेविरुद्ध असणाऱ्या कोणत्याही गोष्टीला नाकारावं लागेल. 2 करिंथ 5 अध्याय 14 आणि 15 वचन. यात अनैतिक लैंगिक कामांसारख्या शरीराच्या कामांना नाकारणे सुद्धा सामील आहे. गलती 5 अध्याय 19 ते 21 वचन, 1 करिंथ 6 अध्याय 18 वचन. पण यामुळे तुम्हाला जीवन जगणे कठीण होईल असे वाटते का? तुमचे जर परमेश्वरावर प्रेम असेल आणि त्याचे नियम तुमच्या चांगल्यासाठीच आहेत याची तुम्हाला खात्री असेल तर तुम्हाला नक्कीच असे वाटणार नाही. स्तोत्र 119 अध्याय 97 वचन, यशया 48 अध्याय 17 आणि 18 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.